आपण कारल्याची भाजी बनवलेली आहे. अगदी दोन कारल्यामध्ये पाहू शकता किती छान टेस्टी सुकी भाजी झालेली आहे. अशा पद्धतीत कवळी कारली घेऊन आपण नक्कीच सर्वांनी पूर्ण रेसिपी पहा, लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कारल्याची भाजी आणि ती पण एवढी टेस्टी की अगदी न आवडणारे पण आवडीने खाऊ शकतील. ही आहेत दोन कारली, आपली दोनच कारली घेतलीत मी, पावशेर कारली आणलीत, कारण की मी फक्त एकटीच भाजी खाणार आहे, त्यामुळे मी थोडीच बनवणार आहे. तुम्हाला दाखवणार आहे रेसिपी. इथं मी 4 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, कोथिंबीर कट करून घेतली, एक कांदा, एक टोमॅटो आणि हे 2 काकडे आणि हा लसूण आपण ह्या खिसणीने खिसून घेणार आहे. आधी मी हे चिरून घेते. इथे पाहू शकता आपण ह्या छोट्या छोट्या फोडी बनवून घेतलेल्या आहेत आणि ह्याला आपण कडू न लागण्यासाठी छोटासा एक उपाय करायचा. ह्या फोडींवरती आता मी एवढं मीठ आहे, हे मीठ लावून घेणार ह्याला आणि हे मीठ लावून आपल्याला एक 5-10 मिनिटं असंच ठेवून द्यायचं आणि 5-10 मिनिटांनी आपल्याला हे पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, ज्यामुळे थोडासा कडूपणा कमी होतो. शिजवून वगैरे बिलकुल घ्यायचं नाही, त्यामुळे पूर्ण कडूपणा जातो. आपण अगदी थोडासा काढून घ्यायचा आहे. आता हे मिठाच्या पाण्यामध्ये धुवून जातो. आता मी हे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले 2-3 पाण्याने हे कारलं आणि आता आपल्याला हे बनवायचं आहे.
लसूण पण आपण इथं खिसून घेतलेला आहे छान.
असा झाडाचा कढीपत्ता तोडून आणले 2 पानं फोडणीसाठी. आता आपण इथं गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि मी आता सगळा स्वयंपाक केलाय, त्यामुळे थोडासा वटा घाण आहे, चपाती भाकरी वगैरे झालेली आहे. आता ह्याच्यात आपण थोडंसं तेल टाकून घेऊया कढईमध्ये. इथे पाहू शकता मी गॅस फुल करते. तेल छान तापलंय आपलं. आता आपण ह्याच्यात थोडीशी जिरी मोहरीची फोडणी करून घेऊया ह्या अशा पद्धतीत आणि ह्यातच थोडासा लसूण पण टाकूया आणि छान ह्याच्यात आपल्याला हा लसूण भाजून घ्यायचा. आणि आपल्याकडे जर आलं असेल तर तुम्ही आलं पण ह्याच्यात टेचून किंवा खिसून टाकू शकता. पाहू शकता कसं मस्त असं आलं भाजलेलं आहे. ह्यातच आता मी कढीपत्ता पण टाकते. मस्त छान लागते ही भाजी आणि कडू पण बिलकुल होत नाही. पाहू शकता कशी भाजले. ह्यात आता आपण कांदा टाकून घेऊया. हलकासा कांदा पण आपल्याला इथं तेलावर परतून घ्यायचा. अशा पद्धतीने एकदा कारलं करून पहा, खूप छान होतं. मी कारल्याची सुक्कं कारलं, भरलेलं भरून कारलं अशी भाज्या ह्याच चॅनलवरती रेसिपी पण टाकलेली आहे. पण ही पण पद्धत छान आहे, अगदी फोडीची आणि झटपट तयार होतं, बिलकुल वेळ पण लागत नाही आणि अगदी तुम्ही मुलांच्या डब्याला पण देऊ शकता आणि कडू पण होत नाही. आणि तुम्हाला अजिबातच कडू नको असेल तर तुम्ही सकाळी जर भाजी करायची असेल तर रात्री कारले चिरून थोडंसं मीठ लावून ठेवायचं सकाळपर्यंत आणि ते सकाळी कारले धुवून घ्यायचे, बिलकुल म्हणजे बिलकुल कडू होत नाही. हे पाहू शकता. आता ह्यात आपण हे कारलं टाकून घेऊया. हे पण छान ह्यात परतायचे आपल्याला.
तेलावरती ह्याला परतून घ्यायचं, म्हणजे आपल्याला ह्यात पाणी टाकायचं नाहीये बिलकुल, बिना पाण्याचंच आपण ह्याला बनवणार आहोत. जे आपण टोमॅटो वगैरे टाकतो आणि हे कारले धुवून टाकले तर थोडंसं पाणी त्याला असतंच, त्याच पाण्यावरती वाफेवर बनवायचे आपल्याला एकदम सुक्कं फडफडीत. तुम्ही आता पहा, हे पाहू शकता. आता ह्यात मी टमाटे पण टाकून घेते. आता हे टोमॅटो वगैरे टाकल्यानंतर टमाट्याचं पण पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला पाणी बिलकुल टाकायची गरज नाही. ह्या पाण्यावरतीच हे शिजतं आणि खूप छान लागतं. मीठ टाकल्यावर पण मिठाचं पाणी सुटतं. आता याच्यामध्ये आपण थोडीशी अर्धा चमचा हळद टाकून घेऊया आणि चवीनुसार मीठ, कारण आपण आधी जे मीठ टाकलं होतं ते धुवून काढलेलं आहे त्यामुळं. आणि लाल तिखट, तिखट थोडं जास्त वापरायचं, म्हणजे आता लहान मुलांना असेल तर नाही वापरलं तरी चालेल. एकदम छोटा चमचा आहे, मी हे छोटे 2-2.5 चमचे टाकले. आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला आणि बारीक गॅसवरती आपल्याला ह्याला झाकून ठेवायचंय. आता यात थोडी कोथिंबीर पण टाकून घेऊया आपण आणि हे छान मिक्स करून ह्याला झाकून ठेवूया. आणि गॅस एकदम बारीक करायचा, नाहीतर मोठ्या गॅसवर ठेवलं तर करपू शकतं. आणि पाणी बिलकुल टाकायची गरज नाही. आता मस्त असं मी झाकण ठेवलेलं आहे आणि 5 मिनिटं आपल्याला याला शिजून द्यायचं वाफेवर आणि चेक करायचं. जर शिजलं नसेल तर अजून 1-2 मिनिटं ठेवायचं. तसं तर ही कारली कवळी आहेत त्यामुळे लगेच शिजतात. 5 ते 6 मिनिटं झालेले आहेत. आता आपण पाहूया आपलं कारलं झालं का. इथे पाहू शकता बिलकुल आपण यात पाणी टाकलेलं नाहीये. पाहू शकता कसं झालंय, मस्त असं शिजलेलं आहे. हो का, भाजते, शिजलंय छान.